नमस्कार. मागील बऱ्याच दिवसापासून आपण पेन्शन ऑन हायर वेजेस या विषयासाठी प्रयत्न करत आहोत आणि या अनुषंगाने सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मुख्य कमिशनरनी एक DO letter लिहून जे पेन्शन ऑन हायर वेजेसचे प्रस्ताव EPF ऑफिसकडे पेंडिंग होते ते तातडीने संपवण्याबाबत एक फरमान काढलं, DO letter दिलं आणि त्या अनुषंगाने आता बऱ्यापैकी MSEB ट्रस्टकडून पाठवण्यात आलेले आपले जे वाढीव पेन्शनबद्दल जे प्रस्ताव होते त्याच्यावर कारवाई व्हायला लागलेली आहे, कार्यवाही व्हायला लागलेली आहे. यामध्ये अनेकांचे जे प्रस्ताव आहेत हे EPFनी नाकारलेले आहेत आणि हे नाकारण्याचं कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. यामुळे आपण कालपासून, कारण शनिवारी शुक्रवारी आपल्याला हे सगळं समजलं की बाबा हे हळूहळू नाकारले जात आहेत आणि त्याच वेळेला आश्चर्याची गोष्ट अशी की ज्यांची रिटायरमेंट अजून लांब आहे अशा काही व्यक्तींचे प्रस्ताव हे स्वीकारले गेलेले आहेत. आता या लोकांचे जे प्रस्ताव स्वीकारले गेलेले आहेत त्यांच्याकडे पाठीमागे ई अप्रूव्ड अशा पद्धतीने एक शब्द लावून आलेला आहे आणि जे रिजेक्टेड आहेत त्यांच्याबद्दल रिजेक्टेड बाय RPF Bandra असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. या अनुषंगाने सन्माननीय कवीश डांगे साहेब यांनी एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्यासाठी यूट्यूबवरती आत्ताच टाकलेला आहे एक तासाभरापूर्वी आणि त्या अनुषंगाने आणि आम्ही जो अभ्यास केला त्यानुसार काल स्वतः श्री प्रवीण वाघ साहेब आणि मी आमची दोघांचीही चर्चा झाली आणि मंगेश खराटे यांच्याजवळ प्रवीण वाघ साहेब यांचं बोलणंही झालेलं आहे. अनुदीप दिघे हे आपल्या CPF ट्रस्टचे जे मुख्य आहेत ते अशा परिस्थितीमध्ये रजेवर गेलेले आहेत अशा प्रकारची माहिती मला मिळालेली आहे आणि त्यामुळे आपले जे नाकारले गेलेले आहेत प्रस्ताव त्यामागची कारणमीमांसा ही जरी एम्प्लॉईला माहिती नसली तरी एम्प्लॉयरच्या लॉग इनमधून ती मिळायला पाहिजे असं मला वाटतंय. आता अर्थात याबद्दल एम्प्लॉयर म्हणजेच आपला CPF trust आहे आणि तिन्ही कंपन्या ह्या जरी स्वतंत्र असल्या तरी MSEB CPF trust एकत्रच असल्यामुळे पारेषण, जनरेशन आणि वितरण या तीनही कंपन्यातल्या कर्मचाऱ्यांच्या बाबत जे काही कामकाज पेन्शनच्या संदर्भामध्ये करायचं आहे त्याची जबाबदारी CPF ट्रस्टची असल्यामुळे कागदपत्रांची पूर्तता करून देण्याची जबाबदारी, त्याचप्रमाणे जर काही त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन्सी असेल किंवा त्याच्यामध्ये जर का काही आवश्यक बाबी असतील तर त्याही आपल्याला CPF ट्रस्टनं पूर्ण करून देणं अपेक्षित आहे. अर्थात यामध्ये CPF trust आणि EPF यांच्यामध्ये अंतर्गत समन्वय असणं अत्यंत निकडीचं आहे आणि मोलाचं आहे, कारण आपण कितीही झालं तरी शासकीय मालकीच्या एका कंपनीचे कर्मचारी होतो आणि केंद्र सरकारची EPF ही योजना आहे त्याचा जर का आपल्याला योग्य पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याप्रमाणे लाभ मिळत नसेल तर आपल्या एम्प्लॉयरने सर्वप्रथम ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे.
सन्माननीय आत्ता आलेल्या माहितीनुसार डांगे साहेबांनी एक विनंती केलेली आहे की ज्यांचे प्रस्ताव रिजेक्ट झालेले आहेत त्यांनी ताबडतोब एक त्यांनी पत्राचा नमुना देखील तयार केलेला आहे, त्यांनी EPFकडे एक ॲप्लिकेशन करायचं आहे आणि ही जी ॲप्लिकेशन जात आहेत ही कन्सॉलिडेट कुणीतरी करावं अशी त्यांची एक अपेक्षा त्यांनी दिलेली आहे, जेणेकरून ते स्वतः याबद्दलची एक लीगल नोटीस ड्राफ्ट करून रिजनल कमिशनर बांद्रा यांना देणार आहेत असं त्यांनी त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. माझी सर्व कर्मचाऱ्यांना ज्यांचे प्रस्ताव नाकारले गेलेले आहेत त्यांना एक माझी विनंती राहील की सर्व सन्माननीय प्रवीण वाघ साहेब आणि आम्ही हे सातत्याने या बाबतीमध्ये काय करायचं आणि पुढे कसा मार्ग काढता येईल यासाठी प्रयत्नशील आहोत. परंतु तोपर्यंत आपण robandra@epfindia.gov.in या ईमेल ॲड्रेसवरती हे प्रस्ताव का नाकारण्यात आलेले आहेत याबद्दलचा जो नमुना कालपासून प्रसारित झालेला आहे त्या नमुन्यामध्ये पाठवावेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याची एक प्रत ही मला स्वतःला जर का आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवली तर फार बरं होईल, कारण मी कन्सॉलिडेट करून ही सर्व माहिती आपल्या जी लीगल नोटीस किंवा ड्राफ्ट करायची असेल त्यामध्ये आपल्या नावासकट त्याच्यामध्ये आपण सहभागी करून घेता येईल. यासाठी माझी एक विनंती आहे की आपण या प्रकारचा एक अर्जही करावा आणि दरम्यानच्या काळामध्ये ज्या काही घडामोडी घडतील किंवा जी काही नवीन माहिती येईल ती आपल्यासमोर नक्कीच टाकली जाईल आणि त्यानंतरच आपण सर्वांनी मिळून एकत्रित या बाबतीमध्ये प्रयत्न केलेले योग्य ठरतील. आता असं निदर्शनास आलेलं आहे की काही निवृत्त कर्मचारी हे आपल्या वकील मित्रांकडे जाऊन त्यांचा सल्ला घेऊन आपण काहीतरी करूया अशा प्रकारची भूमिका घेऊ लागलेली आहेत. परंतु याच्यामध्ये असं आहे की मागची 2 वर्ष स्वतः आपले अनेक निवृत्त कर्मचारी हे वकील आहेत आणि त्यांनी वकिलीचं बाकायदा शिक्षण घेतलेलं आहे. त्यातले काही जण कोर्टामध्ये प्रॅक्टिस करत आहेत. स्वतः आदरणीय कविश डांगे साहेब हे देखील आता कोर्टामध्ये प्रॅक्टिसिंग वकील आहेत आणि त्यांचा या बाबतीमध्ये इत्यंभूत अभ्यास आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने आपण जर का वेगवेगळ्या ठिकाणी जर का कोर्ट केसेस किंवा अन्य प्रकारे काही कामगिरी केली तर त्याचा परिणाम हा वेगवेगळ्या पद्धतीने होऊ शकतो आणि आपल्याला जर का योग्य पद्धतीने आपली बाजू मांडायची असेल तर आपल्याला सर्वांना एकत्रित राहावं लागेल आणि आवश्यक असेल तर आपल्याला योग्य पद्धतीने CPF ट्रस्टकडून काही कागदपत्र राहिली असतील, त्यांच्याकडील काही त्रुटी असतील तर त्यासाठी देखील आपण एक नोटीस त्यांना दिलेली आहे आणि ह्या नोटीसमध्ये आपण 14/2/2025 ही त्यांना पत्रव्यवहार काय केला ही माहिती देण्यासाठी एक तारीख दिलेली आहे. त्याचप्रमाणे 4/3/2025 नंतर आपण कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू आणि हा सर्व जो भाग आहे हा मुळामध्ये निर्माण झालेला आहे तो MSEBच्या वेगवेगळ्या भूमिकांमुळे निर्माण झालेला आहे. या भूतकाळामध्ये जाण्याचं जरी आपल्याला काही आत्ता कारण नसलं तरी देखील आपली परिस्थिती अशी आहे की MSEB बोर्डानं एका रिझोल्युशननी कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं ही योजना फायद्याची नाही असं ठरवून कोण्या एकेकाळी आपला वाढीव वेतनातील भाग जो होता तो EPFकडे पाठवता येणार नाही असं डिक्लेअर केलं. त्यानंतर BR 624 आला आणि तीही योजना नंतर बासनात गुंडाळली गेली. त्यामागची कारणमीमांसा काही असेल आणि आता ती न्यायप्रविष्ट बाब आहे, त्यामुळे याबद्दल आपण जास्त भाष्य न करता न्यायालयाच्या निकालाची वाट पाहणं हे जास्ती उचित राहील. आणि आता अशी परिस्थिती आहे की बाप जेवू घालत नाही, आई जेवू घालत नाही आणि बाप भीक मागू देत नाही, अशा प्रकारे MSEBच्या निवृत्त कर्मचाऱ्यांचं आहे. आणि आज जे निवृत्त आहेत त्यांची जी परिस्थिती आहे ती कार्यरत कर्मचाऱ्यांच्यावर येऊ नये, त्यांना देखील सन्मानाने मरेपर्यंत आर्थिक आधार मिळत राहावा यासाठी आपल्याला या पेन्शनसाठी झगडावंच लागेल आणि यासाठी आपण सर्वांनी एकत्र राहावं एवढीच मी विनंती करतो. मी संजय वैशंपायन रत्नागिरीहून बोलतोय आणि आपल्या सर्वांना आव्हान आहे की कृपया आपल्या संपर्कासाठी सगळीकडे माझा मोबाईल नंबर गेलेला आहे आणि त्या नंबरवरनं मला तुम्ही कधीही संपर्क करा. शक्यतो व्हॉट्सअपवर मेसेज टाकवा, म्हणजे मी ते सगळे मेसेज पाहतो, कारण बोलता येणं प्रत्येकाजवळ शक्य नसल्यामुळे माझी विनंती आहे. त्याचप्रमाणे कवीश डांगे साहेब यांनी जे काही आत्ता एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन चांगलं केलेलं आहे त्याप्रमाणे आपण आपला ईमेल हा पुन्हा एकदा मी ईमेल ID सांगतो, robandra@epfindia.gov.in या ईमेल IDवरती पाठवून द्यावा. धन्यवाद.